धर्माबाद चंद्रसंगीता बहुउद्देशीय संस्था धर्माबादच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्ताराचा 31वा वर्धापन दिन दिनांक 14 जानेवारी रोजी धर्माबाद तालुक्यातील मौजे वन्नाळी इथं आयोजित करण्यात आला असल्याची माहिती कार्यक्रमाचे संयोजक शंकरराव वाघमारे वन्नाळीकर यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं यासाठी तब्बल 17 वर्ष संघर्ष करावा लागला. या दरम्यान अनेक भीमसैनिकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. एवढा संघर्ष करूनही नामांतर न करता नामविस्तार करून बहुजनांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम तत्कालीन सरकारनं केलं होतं. नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना अभिवादन आणि विद्यापीठ नामविस्ताराचा जल्लोष असा दुहेरी कार्यक्रम मागील 30 वर्षापासून आयोजित करण्यात येतो. दोन सत्रात चालणाऱ्या कार्यक्रमाच्या प्रथम सत्रामध्ये सकाळी 9:30 वाजता भारतीय बौद्ध महासभेचे माननीय जिल्हा उपाध्यक्ष GP Misale यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात येणार असून बौद्धाचार्य सुभाष कांबळे आणि सदानंद देवके यांच्या हस्ते पूजापाठ करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं दुसरं सत्र सायंकाळी 7 वाजता सुरू करण्यात येणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटक तेलंगणातील AC for AC's right संस्थेचे संस्थापक M Sailu Mhaisekar, तर वंचित बहुजन आघाडीचे सल्लागार JK Jondhale हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. प्रमुख वक्ते म्हणून उद्योजक मारुतराव कवळे गुरुजी, प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, ॲडव्होकेट मधुकर परघणे, प्राध्यापक डॉक्टर PJ Thote, Shivraj Patil Hotalkar, Sana Bhalerao, प्राध्यापक रामचंद्र धावणे, ॲडव्होकेट कमलेश चौदंते आदी उपस्थित राहणार आहेत. तसंच रात्री 9 वाजल्यापासून MAHARASHTRA च्या सुप्रसिद्ध गायिका सुनीता कीर्तने आणि गायक धम्म शिरसाट यांचा भीमगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं संयोजन समितीच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.
14 जानेवारी 1924 रोजी 2024 रोजी नामविस्तार दिनानिमित्त आत्तापर्यंत 30 वर्षापासून बन्नाळी येथे परंपरा चालू आहे आणि 31व्या वर्षीसुद्धा ह्या वर्षी कार्यक्रम घ्यायचं नियोजन शंकर पैलवान यांच्या माध्यमातून ठरलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आज सकाळी झेंडा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता, तो कार्यक्रम पार पडला आहे. आणि 1972 पासून नामविस्ताराची मागणी होती आणि ती मागणी 1978मध्ये शरद पवार मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी नामविस्तार जाहीर केले. जाहीर केल्यानंतर ताबडतोब जातीवादी लोकांनी गोरगरीब जनतेवर, दलितावर अन्याय अत्याचार केला. अन्याय अत्याचार करून जातीवादी लोकांनी घरात नाही पीठ आणि मागतात विद्यापीठ असे बोलून काही जातीवादी लोकांनी ते म्हणल्यामुळं दंगल भारत पेटली. काही लोक आमचे 27-28 लोक म्हणजे देह म्हणजे भीमसैनिक हे आत्महत्या शहीद झाले आणि म्हणजे नामांतराला थोडा वेळ थोडा काळासाठी बंद ठेवावं लागलं. आणि शरद पवार 1994 रोजी 14 तारखेला पुन्हा नामविस्तार करण्याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार केला. आणि तेव्हापासून शंकर पैलवान यांनी आतापर्यंत कार्यक्रम घेतात आणि आजूबाजूला ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये काय नांदेड जिल्ह्याच्या बाहेरचेच लोक सुद्धा ह्या कार्यक्रमाला कमीत कमी 20-25 हजार लोक इथे कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि त्यानिमित्ताने आज संध्याकाळी दुसऱ्या सत्रामध्ये भाषणं वगैरे कार्यक्रम आहे.
NTV news Marathi, Dharmabad, Nanded.